काही तासातच चालू होईल महाराष्ट्र केसरी मैदानाचा थरार. म्हणजेच मित्रांनो, उद्या पार पडतंय पाच ऑगस्टला भव्य दिवस ओपन्स मैदान महाराष्ट्र केसरी निमसोड या ठिकाणी. आणि या मैदानासाठी मित्रांनो, वेगा शेवट पंचमीत केसरी सर्जा सज्ज झाला आहे. मित्रांनो, सर्जाचा पायरा नक्की कोण असेल? पहिला प्रश्न म्हणजे सर्जा नक्की या मैदानामध्ये पळेल का नाही? तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर अ, कालच सर्जा आणि चिक्कासोबत पळून एक नंबरचा मानका झाला आहे आणि त्यामुळेच अ, मुलाखत देत देत असताना अभिजित भैया पवार म्हणालेत की जर सर्जा फ्रेश वाटला तरच अ, महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसेल. मित्रांनो, जर पाहताना दिसला तर आपल्याला या दोन्ही प दोन्ही नंदीमध्ये अ, पाहताना दिसू शकतो. मग तो म्हणजे कारुण एक्सप्रेस चिक्या आणि बुलढाणा एक्सप्रेस बाबा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या या दोन्हीपैकी एक पायरा आपल्याला शंभर टक्के पाहताना दिसेल. तुमचं मत काय मित्रांनो, सर्जा या मैदानामध्ये पाहताना दिसेल का? आणि जर पाहिला तर नक्की कोणासोबत पळेल, कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मित्रांनो, सर्जाच्या गाडीवर नक्की ड्रायव्हर कोण दिसेल? आपण जर पाहिलं तर काल झालं या मैदानामध्ये अ, विठ्ठलांना या मैदानामध्ये मैदानामध्ये असून सुद्धा सर्जाच्या गाडीवरती नाही दिसले, छोट्या ड्रायव्हर दिसतात. तर नक्की उद्या कोण दिसेल? तर मित्रांनो, नक्कीच अ, विठ्ठलांना दिसू शकतात, कारण विठ्ठलांना उद्या मैदानामध्ये असणार आहेत त्यांचे घरचे घरचा साज घेऊन. त्यामुळे नक्कीच अ, विठ्ठलांना म या गाडीवरती दिसू शकतात. नाहीतर आपला छोट्या ड्रायव्हर को कोराळे आहेच एक अ, पाडत्या काळात साथ देणारा सर्जाला छोट्या ड्रायव्हर कोराळे. मित्रांनो, कारण मैदानातच ड्रायव्हरांचं नियोजन होत अस होत असतं. कदाचित एका एकाच गटामध्ये या दोन्ही गाड्या अ, येऊ शकतात, नाहीतर बकासुराच्या गाडीवरती छोट्या ड्रायव्हर दिसणारच आपल्याला. बघूया, त्यामुळे नियोजन बदलू शकतं. तुमचं मत काय? विठ्ठलांना सर्जाच्या गाडीवरती दिसतं का? कमेंट करून नक्की सांगा. तर उद्याच्या मैदानासाठी सर्जाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग मीटर पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.